नमस्कार मंडळी, 28 तारखेला जो प्रकार घडला ते व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारपुढे आणि जनतेपुढे मांडलेले आहे. 28 तारखेला माझी जे फसवणूक झाली, आखरीचा जो व्हिडिओ आहे, मला कॉल करून पोलीस स्टेशनला बोलावण्यात आलं आणि त्यानंतर रूममध्ये बंद केलं. आता रूममध्ये बंद केल्याच्या नंतर माझ्यासोबत काय घडलं? एका चमच्याने मला आवाज दिला, बोलावलं, "रोहन भाऊ, इकडे या." त्यानंतर त्यांनी रूममध्ये बंद केलं. 5-10 मिनिटानंतर तिथे रामकृष्ण जाधव PI आला. त्यांनी माझा I card घेतलं पत्रकारितेचं. त्यानंतर त्यांनी माझा मोबाईल घेतला. त्यानंतर त्यांनी मला म्हटलं की बघ आता तुला कसा फसवतो मी, तुझी बोलतीच बंद करतो. एवढं बोलून तो तिथून निघून गेला आणि मला रूममध्ये बंद करून ठेवलं. रूममध्ये बंद असताना 6 वाजतापासून यांनी कट रचला. माझा मोबाईल चेक केला, माझे पूर्ण व्हिडिओ चेक केले. त्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ शोधून काढला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून याला फसवता येते बा, हा विचार त्यांनी केला. मग विवेक सज्जनवार सारखा बैल यांनी पकडला. कारण का माहित आहे, पोलीसवाल्यांची हा वाट लावतेच बा. 15 ऑगस्टच्या दिवशी यांनी माझ्यासोबत जो प्रकार केला होता, त्या संदर्भात पोलीसवाल्यांच्या चांगल्या तक्रारी केल्या मी. पोलीसवाल्याची वाट लावते त्यांना माहित होतं, म्हणून त्यांनी विवेक सज्जनवार सारखा बैल पकडला, त्याला उभं केलं आणि माझ्या विरोधात देशद्रोहाची FIR दाखल करायला लावली. आणि विवेक सज्जनवारच्याच जिम मधल्या मुलांनी कमेंट केलेली आहे, त्याचा फोटो तुम्ही स्क्रीनवर बघत असणार. आणि काही पोलीस बॉईज संघटनेचे पदाधिकारी त्यांनी सुद्धा कमेंट केल्या त्याच वेळेमध्ये. यांचं पूर्ण नियोजन ठरलेलं होतं, याला फसवायचं आहे, तर यांनाच कमेंट करायला लावल्या. पोलीस बॉईज मधले काही पोलीसवाल्यांचे चमचे होते ते, त्यांना कमेंट करायला लावल्या. विवेक सज्जनवारला कमेंट करायला लावली. हा प्रकार त्यांनी माझ्यासोबत केला आणि विवेक सज्जनवारला रिपोर्ट द्यायला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं आणि माझ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाला, सगळं झालं. त्यानंतर रात्री 12 वाजता यांनी मला रूममधून बाहेर काढलं आणि डायरेक्ट जेलामध्ये टाकलं. जेलामध्ये टाकल्याच्या नंतर मला काही माहित नाही यांनी काय केलं ना कशासाठी मला अंदर टाकलं. अंदर टाकल्याच्या नंतर मला भेटायला येणाऱ्या व्यक्तीला भेटू दिलं नाही. ROHAN RAMTEKE इथं आहेच नाही बा. हा प्रकार माझ्या नातेवाईकांसोबत केला यांनी. सकाळी मला माहित पडलं का माझ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला म्हणून. या प्रकारे यांनी कट रचून मला फसवलेलं आहे. त्यामुळे रामकृष्ण जाधव या हरामखोराची हकालपट्टी झाली पाहिजे. यासोबत विवेक सज्जनवार यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांनी मला खोट्या आरोपमध्ये फसवलं, यांना 7 वर्षाचा कारावास झाला पाहिजे, अशी माझी या सरकारला हात जोडून नम्र विनंती. देवेंद्र फडणवीस साहेब, मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेबांना माझी हात जोडून नम्र विनंती. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांना पण माझी हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.